चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती म्हणजे आपला लाडका गणपती. कुठलंही मंगल कार्य गणपती बाप्पाच्या पूजेशिवाय पूर्ण होत नाही. सर्व विघ्नांचा नाश करून भक्तांना सुख देणाऱ्या गणपती बाप्पाच्या पूजेशिवाय कुठलीच पूजा संपन्न होत नाही. एवढंच काय तर अगदी प्रवासाला निघालो तरी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हटल्याशिवाय आपल्या प्रवासाला आपण सुरुवातच करत नाही. आज कुणीही गणपती बाप्पा म्हटलं की आपल्या तोंडात मोरया असं आलं नाही तर नवलच. पण या गजराची सुरुवात कशी झाली? गणपती बाप्पाच्या नावाबरोबर मोरया हे नाव कसं जोडलं गेलं? यामागे काय कथा आहे आणि यामागील कथा आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी taitas_fernandes आणि आपण पाहताय kokani_gossip. आपल्यापैकी अनेकांना संत मोरया गोसावी महाराजांचं नाव ठाऊकच असेल. इसवी सनाच्या चौदाव्या शतकात मोरया गोसावी महाराज होऊन गेले. ते गाणपत्य संप्रदायातील संत होते. ते गणेशाचे परमभक्त होते, म्हणून त्यांचंच नाव आपण गणपती बाप्पा बरोबर घेतो. कर्नाटकातल्या बिदर जिल्ह्यात शाली नावाच्या एका गावात वामन भट्ट शालिग्राम आणि त्यांची पत्नी पार्वतीबाई राहत होते. सर्व कुलधर्म कुलाचारांचं शास्त्रोक्त पालन करणाऱ्या या धार्मिक वृत्तीच्या जोडप्याला पुत्र संतानाची प्राप्ती झाली नाही, म्हणून ते उदासीने आयुष्य कंटत होते. अखेर निराश होऊन वामन भट्ट पत्नीसह घर सोडून निघाले. मजल दरमजल प्रवास करीत ते महाराष्ट्रातील मोरगावला आले. कन्ना नदीच्या तीरावर असलेल्या श्री गणेशाचं दर्शन घेऊन त्यांचं मन प्रसन्न झालं. श्री गणेश आपल्याला नक्कीच पुत्ररूपी प्रसाद देईल अशी आशा त्यांना वाटू लागली आणि त्यासाठी त्यांनी खडतर तपश्चर्या केली. अखेर श्री गणेशाची कृपा त्यांच्यावर झाली आणि एका तेजस्वी बुद्धिमान पुत्राची त्यांना प्राप्ती झाली. प्रत्यक्ष श्री गणेशाचा कृपाप्रसाद म्हणून त्यांनी पुत्राचं नाव मोरया असं ठेवलं. पुढे आठव्या वर्षी उपनयन संस्कार झाल्यावर मोरयाने वेदाध्ययन सुरू केलं. वेदाध्ययन पूर्ण झाल्यावर ते गुरूंच्या शोधात होते, कारण गुरुशिवाय मार्ग दाखवणारं कुणी नाही अशी हिंदू संस्कृतीत धारणा आहे. अखेर त्यांच्या तपश्चर्येला फळ आलं आणि त्यांना योगीराज नयन भारती गोसावी यांच्याशी त्यांचा परिचय झाला. त्यांच्या उपदेशानं मोरयाने गणेशाचं साक्षात दर्शन घडावं म्हणून थेरूरच्या वनात चिंतामणीची घोर तपश्चर्या केली. बेचाळीस दिवसांच्या घोर अनुष्ठानाने श्री गणेश त्यांना प्रसन्न झाले आणि मोरया हे मोरया गोसावी झाले. गोसावी गोसावी म्हणजे ज्यांच्या स्वाधीन सर्व इंद्रिय असतात, ज्यांनी आपल्या सर्व इंद्रियांवर तपश्चर्येने विजय मिळवलेला असतो. श्री गणेशाच्या तपश्चर्येने मोरया गोसावींना अष्टसिद्धी प्राप्त झाल्या आणि ते मोरगावला आले. त्यांच्या सिद्धीने ज्ञानाने ते दीनदुबळ्यांचा उद्धार करू लागले, त्यांचे संकट निवारण करू लागले. हळूहळू त्यांची कीर्ती सर्वदूर पसरली, परंतु या सगळ्या कार्यात त्यांना ध्यान धारणेसाठी वेळ मिळणं अवघड झालं. एक दिवस अचानक ते मोरगाव सोडून चिंचवड जवळच्या वनात गेले आणि ध्यान करू लागले. परंतु त्यांना शोधत शोधत लोक तेथेही आले आणि त्यांना पुन्हा चिंचवड गावात आणलं. त्यांना एक कुटी बांधून दिली आणि त्याच कुटीत राहून ते श्री गणेशाची सेवा करू लागले.
प्रत्येक महिन्याच्या प्रतिपदेला ते चिंचवडहून पायीच मोरगावला जात आणि चतुर्थीला श्री गणेशाची पूजा करत आणि पंचमीला पारणं करूनच चिंचवडला परत येत असत. असं म्हणतात की वयाच्या एकशे सतराव्या वर्षापर्यंत ते नियमितपणे मोरगावच्या मयुरेश्वर मंदिरात जात असत. पण हळूहळू निसर्ग नियमानुसार शरीर वार्धक्याकडे झुकलं. वृद्धत्वामुळे त्यांना देवळात जाणं शक्य होत नव्हतं. इतकी वर्ष ज्या श्री गणेशाचं दर्शन घेणं चुकवलं नाही, आता मात्र मोरयाचं दर्शन घडणार नाही म्हणून मोरया गोसावी महाराज दुःखी राहू लागले. पण असं म्हणतात ना, देव आपल्या भक्तांची नेहमीच काळजी घेतो. एक दिवस श्री गणेशाने मोरया गोसावी महाराजांना स्वप्नात दर्शन देऊन सांगितलं की उद्या स्नान करताना मी तुला दर्शन देईल. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडात स्नान करताना मोरया गोसावींनी पाण्यात डुबकी मारली. पाण्यातून बाहेर येताना त्यांच्या हातात श्री गणेशाची एक लहानशी मूर्ती होती. अशा प्रकारे श्री गणेशाने भक्ताला दिलेलं वचन पूर्ण केलं. ही मूर्ती मोरया गोसावी महाराजांनी देवळात स्थापन केली आणि श्री गणेशाची यथासांग पूजा केली. हळूहळू चिंचवडचं प्रस्थ वाढू लागलं. लोक लांब लांबून श्री गणेशाचं आणि मोरया गोसावी महाराजांचं दर्शन घेण्यास येऊ लागले. पण यामुळे त्यांच्या तपश्चर्येत व्यत्यय येऊ लागला. त्यांनी श्री गणेशाचा धावा केला. मनापासून नाव घेतलं तर देव कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन देतोच. तसंच मोरया गोसावी महाराजांना देखील श्री गणेशाने दर्शन दिलं आणि त्यांना विचारलं की बोल, तुझी काय इच्छा आहे? तेव्हा मोरया गोसावी महाराज म्हणाले की मयुरेश्वरा, मला आता समाधी घेण्याची इच्छा आहे. यामुळे मला अखंड अद्वैत अवस्थेला पोहोचता येईल. तेव्हा श्री गणेश म्हणाले की तू आणि मी आपण दोन नाही, आपण एकच आहोत. मी अखंड तुझ्या हृदयात निवास करेल. जा, तुझ्या इच्छेप्रमाणे घडेल. श्री गणेशाने असा आशीर्वाद दिला आणि मग विदेही अवस्थेतील मोरया गोसावी महाराजांनी संजीवनी समाधी घेण्याचा निर्णय घेतला. इसवी सन पंधराशे एकसष्ट मधील मार्गशीर्ष महिन्यातील वद्यषष्ठीला मोरया गोसावी महाराजांनी चिंचवड गावी पनवेलच्या काठी संजीवनी समाधी घेतली आणि लोकांनी मोरया नावाचा गजर सुरू केला. श्री गणेश आणि त्यांचे परमभक्त मोरया गोसावी महाराज यांच्या अद्वैताचं प्रतीक असलेला चिंचवडमध्ये सुरू झालेला गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया हा गजर हळूहळू सगळ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध झाला आणि आता तर भारतासह जगभर हा गजर केला जातो. अशा प्रकारे मोरया गोसावी महाराजांचं नाव गणपती बाप्पा बरोबर जोडलं गेलं. चला तर पुन्हा एकदा एका मुखाने म्हणूया, गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. यासोबतच मी इथेच थांबतो. कोकण आणि गोव्यातील गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त कोकणी गॉसिप.